आज आपल्या मालेगावच्या सकल राजस्थानी, मारवाडी, गुजराती समाज बांधव आणि भगिनींच्या वतीने दीपावली स्नेह मिलन संमेलन या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व समाज बांधव भगिनी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज आपल्या मालेगावातील सर्व समाज एकत्रित येऊन तुम्ही आशीर्वाद देण्याचा निर्णय केला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं आभार मानतो. मला वाटतं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मालेगावचा विकास ज्या गतीने होतो आहे तो भविष्यातही त्याच गतीने झाला पाहिजे. मालेगावची शांतता, मालेगावची सुरक्षितता, मालेगावने अतिशय कष्टपूर्वक सर्वांनी जीवाचं रान करून एक नावलौकिक प्रस्थापित केला. मालेगावचं नाव आता राज्य पातळीवर एक विकासाचं गाव म्हणून घेतलं जात आहे आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला वाटतं की त्याला आशीर्वाद आणि एक प्रकारचं शिक्कामोर्तब आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आपल्या सर्वांना मालेगावमध्ये शांतता हवी आहे. विकास जेवढा महत्वाचा आहे तेवढंच सुरक्षितता आणि जे काही आपले सामाजिक ध्येय धोरणं असतात, सामाजिक कार्यक्रम असतात, सामाजिक उपक्रम असतात, अगदी लहान मुलांच्या पासून तर ज्येष्ठांच्या पर्यंत या सर्व गोष्टी अतिशय शांततेने पाळणारे आपले सर्व समाज बांधव आज मालेगावच्या विकासामध्ये तुमचं सर्वांचं मोठं योगदान त्या ठिकाणी राहिलेलं आहे. अनेकांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी आपल्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत. मालेगावचा व्यापार उद्यम वाढवण्यामध्ये आपलं मोठं योगदान त्या ठिकाणी राहिलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला मानणारा एक मोठा वर्ग आपल्या मालेगावमध्ये आहे. आज इथे जरी समजा 1,500-2,000 प्रमुख असतील तरी मी समजतो की प्रत्येक जण 1-1 हजारचा मालक इकडे बसलेला आहे.
आणि एक प्रकारे संपूर्ण मालेगावचा जो कौल आहे हा कौल तुमच्या उपस्थितीतनं या ठिकाणी दिसतो आहे. पाठीमागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल, मालेगावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक मोठे प्रकल्प मार्गी लागले, अनेक कामं मंजूर आहेत. पावसाळ्याच्या मुळे काही कामं थांबली होती आणि काही अंडरग्राऊंड ड्रेनेजची कामं त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये चिखल होऊ नये आणि म्हणून काही कामं आपण थोडे काही कालावधी थांबवले होते आणि आता ह्या 15 दिवसामध्ये परत ती कामं सुरू होतील. तुम्हाला एक वाक्यात जर सारांश सांगायचा म्हटला तर 2025 या वर्षामध्ये मालेगावचं चित्र बदललेलं असेल. पूर्वी आपल्या मालेगावला कोण सुनवाई द्यायला थोडस विचार करायचे आहे का नाही, आणि आज मालेगाव पाहिल्याच्या नंतर रवीश आहे का? रवीश मारू साहेब, रवीशनेच मला हा किस्सा सांगितलेला आणि म्हणून मालेगावचं विकासाचं जे चित्र बदलत आहे तर निश्चितपणे आपल्याला अभिमानास्पद आहे. काल मी रमजानपुराच्या भागात होतो आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचं मुस्लिम बांधवांनी सुद्धा अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत केलंय. ज्या काही लहान योजना आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर त्याने असं सांगितलं की त्या 1500 रुपयांमुळे आमच्या घरामध्ये पण आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि आता आमचे संसार आणखी सुखाने होत आहेत. म्हणजे विषय पैशांचा 1500 रुपयाचा जरी असेल परंतु त्याच्यातनं जे काही एक सामाजिक भावना त्या ठिकाणी निर्माण होते आहे तर ती सुद्धा निश्चितपणे महत्वाची आहे. आणि एक प्रकारे संस्कृती जपणारा आपला सर्व समाज, एकीकडे मी तर नेहमी कार्यक्रमात बोलत असतो की काही भौतिक सुखांच्या पाठीमागे लागणारे, आता आज जरी मी इकडे आहे तर मत मिळायला पाहिजे, कदाचित हा स्वार्थ असेल, परंतु दुसरीकडे ज्यांच्या पायाशी सर्व सुख लोळत घेतात त्याला ठोकर मारून सुखाच्या आणि आध्यात्मिक जगाच्या दिशेने वाटचाल करणारे आपले सर्व साधू संत त्या ठिकाणी आपण पाहतो. तर तेव्हा निश्चितपणे मला वाटतं की आत्मचिंतन करण्याचा एक भास आपल्याला त्या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून मी वेळेचं भान ठेवतो. मी आपल्या सर्व समाज बांधवांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जनरली जे व्यापारी बांधव असतात ते डायरेक्ट राजकीय क्षेत्रामध्ये किंबहुना जे उद्योजक असतात ते डायरेक्टली राजकारणामध्ये कधी सहभागी होत नाही, परंतु गेल्या 15 दिवसापासून मी पाहतोय की अशा पद्धतीने लहान मोठ्या 28 समाज बांधवांनी ओपन येऊन महायुतीला आणि धनुष्यबाणाला पाठिंबा दिला. याचा अर्थ असा आहे की मालेगावच्या बाबतीत सर्वांना गंभीरपणे एक चिंता असेल, किंबहुना त्यांना मालेगावचं नाव लौकिक जो आपण सर्वांनी मिळून उभा केलेला आहे त्याची चिंता असेल आणि त्याच्यामुळेच सर्व समाज बांधव ओपन येऊन या ठिकाणी पाठिंबा आणि आशीर्वाद देत आहेत. आता जिथपर्यंत आज उपस्थित समाज बांधव आहे तर मला विश्वास आहे की सकाळी 10-11 वाजेपर्यंत जवळपास 90% मतदान आपलं सगळ्यांचं झालेलं असणार आहे. फक्त विनंती एवढीच आहे की अजून 2 दिवस आपल्या हातामध्ये आहेत आणि या 2 दिवसांमध्ये जेवढे जेवढे आपले मित्रपरिवार असतील, आपल्याला मानणारा मोठा वर्ग आहे, तर त्यांना सुद्धा आपण धनुष्यबाणाला आशीर्वाद देण्याची विनंती करावी, एवढंच मी विनंती करतो. काही बाहेरगावी गेलेले असतील तर त्यांना सुद्धा मतदानाच्यासाठी मालेगावला त्यांनी आलं पाहिजे, अशा प्रकारची पण विनंती आपण त्यांना त्या ठिकाणी करावी. काही कामं एवढी मंजूर आहेत की पुढचं 1 वर्षभर चालणार आहे आणि म्हणून मी जे बोललो की 2025 मध्ये या मालेगावचं चित्र बदललेलं असेल, हेच त्याच्या पाठीमागचं कारण आहे. परत एकदा सर्व माता भगिनींचा, सर्व ज्येष्ठांचा, सर्व माझ्या तरुण सहकाऱ्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि असंही नेहमी आपण एकमेकांच्या सुखदुःखामध्ये भेटतच असतो. ते काय बाबा आज फार काही मी काही नवीन गोष्ट आहे अशातला काही भाग नाही. कोणाचंही सुख असेल दुःख असेल, 2 दिवस पुढे पाठीमागे झाला असेल कदाचित, परंतु आपण भेटत असतो, एकमेकांशी चर्चा संवाद करत असतो आणि सकाळी 8 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत आपण जे जे काही कोणाच्या अडीअडचणी असतील तर त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आपण सर्वांनी मिळून मालेगावचं नाव मोठं केलेलं आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं सरकार तर 100% या maharashtra मध्ये परत एकदा येत आहे. हे सर्व वातावरण पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षात येत आहे आणि आपलं सरकार आल्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे की मालेगावचा विकास आणखी डबल गतीने पुढे त्या ठिकाणी जाईल आणि आपल्याला सर्वांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं मालेगाव आपल्याला निर्माण करायचं आहे. आज माननीय मुख्यमंत्री महोदय मालेगावला आले होते आणि त्या ठिकाणी आपण मालेगाव जिल्ह्याची पण त्यांच्या समोर मागणी केली.
त्याच्यासोबतच अनेक प्रकल्पांची मागणी केली आणि येणाऱ्या काळामध्ये मग मेडिकल कॉलेज आणि इंजिनिअरिंग कॉलेज याची सुद्धा आपल्याला मालेगावमध्ये निर्मिती करायची आहे. रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात कशा निर्माण करता येतील त्याही दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना मिळून कामकाज करायचं आहे. आणि हे सगळं होत असताना आपल्याला जी आपल्या दैवतांची शिकवण आहे, माय भगिनींचा सन्मान करा, लहान बाळाच्या पासून तर आमचे जे काही आजी आजोबा असतील त्यांच्यापर्यंत आपल्याला हे जे काही एक सुदृढ वातावरण आहे, निरोगी वातावरण आहे. काही लोक ते वातावरण बिघडवण्याच्या पाठीमागे लागलेले आहेत. काही लोकांना मालेगावची शांतता सहन होत नाही आणि म्हणून तुम्ही जर बघितलं असेल, मी काही राजकीय टीका टिप्पणी कोणावर करणार नाही, परंतु बोलण्याचा स्तर खाली गेलेला आहे. काही आपण काही काळजी करू नका, ठीक आहे. इथं मी काही बोलत नाही. आता संगमेश्वर मध्ये सभा आहे तर तिथे मी काही बोलणार आहे. मी आपला परत एकदा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि सर्व समाज बांधव या निमित्ताने आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी आले त्याबद्दल तुमचा सर्वांचे मी आभार मानतो. असंच प्रेम आणि आशीर्वाद या मालेगावच्या विकासासाठी आपण असू द्या. जय हिंद, जय maharashtra.